रिषभ पंत ने रचला इतिहास, बनला जगातील पहिला खेळाडू, केलाय असा विक्रम. पर्थमधील स्टेडियमवर प्रतिष्ठित बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी पाच मॅचेसच्या सिरीजमधील पहिल्या टेस्टमध्ये भारत सध्या ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळत आहे. भारताने टॉस जिंकून प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना रन्स करण्यासाठी संघर्ष करावा लागला आणि पहिल्या दिवशी टी टाईमपूर्वी खेळ अवघ्या पन एकशे पन्नास रन्समध्ये आटोपला. क्रीजवर थांबलेल्या काही बॅट्समनपैकी एक म्हणजे रिषभ पंत. या खेळादरम्यान स्टार विकेटकीपर बॅट्समनने इतिहास रचला आहे, कारण तो जागतिक टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये मोठी कामगिरी करणारा जगातील पहिला प्लेअर ठरला आहे. रिषभ पंत इतिहासातील सर्वात मोठी कामगिरी करणारा पहिला प्लेअर ठरला आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पहिल्या डावात रिषभ पंतने अठ्ठ्याहत्तर बॉलमध्ये सदतीस रन्स केले. आता त्याच्या वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये दोन हजार चौतीस रन्स आहेत. आता तो वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये विकेटकीपर म्हणून दोन हजार धावा करणारा इतिहासातील पहिला प्लेअर ठरला आहे. इंग्लंडच्या ऑली पोप आणि न्यूझीलंडचा टॉम लॅथम यांच्याही वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये दोन हजारपेक्षा जास्त रन्स आहेत, परंतु त्यांनी त्यांच्या देशासाठी नियुक्त विकेटकीपर म्हणून अनुक्रमे केवळ चार आणि एक मॅचेस खेळल्या आहेत. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या इतिहासात दोन हजार रन्स करणारा रिषभ पंत हा रोहित शर्मा आणि विराट कोहलीनंतरचा तिसरा भारतीय प्लेअर ठरला आहे, परंतु तो पहिला विकेटकीपर ठरला आहे असा पराक्रम करणारा.